नमस्कार मंडळी, मी अक्षय, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. चला आपण आता गणपतीपुळेला चाललेलो आहे. हा निसर्ग बघा किती छान दिसतोय ते. भरपूर दिवसापासूनची इच्छा होती गणपतीपुळेला जायची, ते आज पूर्ण होती माझी, त्याच्यामुळं मी खुशच आहे. आणि गाडीत प्रवास करताना चिंतन पण आमचा खूप एन्जॉय करतोय. आणि ही आंबाबाई आमची आद्विका पप्पांना इतकं प्रश्न विचारून विचारून वैताग देत होती, त्याच्यामुळे तिला म्हणलं सगळी झाडं मोजून सांग मला किती आहेत ती. तर तिचा कार्यक्रम चालू होता झाडं मोजायचा, त्याच्यामुळे तिचं बाहेर लक्ष होतं आणि मला सांगत होती मम्मी एवढी झाडं झाली तेवढी झाडं झाली. तर तिचा कार्यक्रम तो चाललेला. आणि ह्या मॅडमला गाडीत बसलं की झोपच पहिली येते, त्याच्यामुळे त्या झोपायचाच कार्यक्रम करतात. आणि ह्याचा बाहेर गाड्या बघायचं, झाडं बघायची हे कार्यक्रम चालू आहे आणि एन्जॉय करायचा कार्यक्रम चालू आहे. ह्यावेळेस काय पोरींच्या अभ्यासामुळं पप्पांनी काय दिवाळीच्या सुट्टीला आम्हाला गावाला पाठवलं नाही. मग पोरी काय गप्प बसतात का, पोरी म्हणल्या चला पप्पा फिरायला न्या. मग फिरायला न्या तर मग ते म्हणलं कुठं न्यावं, तर म्हणलं गणपतीपुळेला जाऊ, आपलं दर्शन पण होईल आणि पोरींना एन्जॉय पण समुद्रकिनारी. त्याच्यामुळं आम्ही गणपतीपुळेला जायचा विचार केला. आणि इथं आम्ही चहाला थांबलेलो होतो. मला जेवायला नाही मिळालं तर चालेल, पण चहा पाहिजेच म्हणजे पाहिजेच. त्याच्यामुळं आम्ही इथं खेडला जाताना हे हॉटेल लागतं तिथं चहा पिलो. नाश्ता वगैरे काय नव्हतं, आम्ही पोहे वगैरे घरनंच खाऊन आलेलो होतो, त्याच्यामुळं नाश्त्याचा विषयच नाही. त्याच्यामुळं आम्ही इथं चहाच पिलो. मला चहाच प्यायचा होता. सकाळ धरणं स्वयंपाक वगैरे करून आम्ही डबा वगैरे घेऊन आलेलो होतो. तर आता इथं चहा बघा, एक नंबर चहा आहे इथला. तर बहुतेक अनुसया हॉटेल हे ह्या हॉटेलचं नाव आहे, मी विसरले, पण दापोलीला गेलो होतो त्यावेळेस पण ह्याच हॉटेलमध्ये आम्ही नाश्ता केला होता मिसळपावचा. तर चहा तर एक नंबर आहे इथं. आणि इथं कॅमेरामन आहे ते आमच्या आद्विका मॅडम आहेत. आणि तिला मी म्हटलं चहा एक नंबरच आहे, तर मला म्हणती शायनिंग मारत मारत पिती चहा. तिचं म्हणण्याचं कारण काय, तर मी फक्त एकटीचाच व्हिडिओ काढते. आता म्हणलं ह्या मॅडमचा पण काढून घ्यावा, तर त्या पण शायनिंग मारत मारतच चहा पित होत्या. त्यांना चहाची खूप आवड आहे. ती पण आपल्या आयटीत चुसक्या मारत मारत चहा पिते, कारण तिला पण चहा आवडलेला होता, त्याच्यामुळे तिचा कार्यक्रम चालू होता. आणि इथं आता आम्ही हॉटेलमधनं बाहेर आल्यानंतर ह्याचा धिंगाणा चालू झाला. तर ह्याला इकडं तिकडं पळत राहतो, त्याच्यामुळे ह्याच्या पाठीमागे एक माणूस लागतोच लागतो त्या लक्ष ठेवायला, नाहीतर एका मिनिटात डोळा चुकून आपला कार्यक्रम करतो तो. आता इथं गाडीत बसलो आणि पुढचा प्रवास सुरू केला. हे आता लय पुढं आल्या, सावर्ड्याच्या पण पुढं आल्यानंतर हा व्हिडिओ घेतलेला आहे. ही खाडी आहे डोंगराच्या मधून चाललेली. आणि इथं बघू शकता इथं सगळी कुसळच आहेत. इथं सगळं जांभा दगडाचं खाणीच आहेत सगळ्या, त्याच्यामुळे इथं काही उगतच नाही. कुठंतरी क्वचित एखाद्या ठिकाणी तांदळाची शेती आहे, नाहीतर सगळं इथं कुसळच उगवलेले आहेत.
इथं शेती पण करत नाहीत. जांभा दगडाच्या खाणीच खाणी इथं बघायला मिळतील जर आलं तर. आणि पूर्ण सगळी बांधकामं ही आहेत ती जांभा दगडातलीच आहेत, तर तुम्ही बघू शकता. गणपतीपुळेला जातानाच तिथं थोड्याशा अंतरावरती वॉटर पार्क लागतं, तर तिथं आम्हाला काही जाता आलं नाही आणि व्हिडिओ पण घेता आला नाही, तर कधीतरी परत घे घेईन. आता इथं आम्ही चालत निघालेलो, कारण आहे ना ट्रॅफिक इतकं जाम झालं होतं, अर्धा एक तास ट्रॅफिक हलणारच नाही असं होतं. त्याच्यामुळं आम्ही स-, मी पोरी आणि मी चा चालतच आलो, कारण गाडीत लय गरम होतं आणि उलट्या पण झाल्या असत्या पोरींना. आणि पुढं येऊन थोड्याशा अंतरावरती गण मंदिराच्या जवळच तिथं पायऱ्यांवर बसलो आणि ह्यांना म्हणलं या लवकर, मग तिथं आले ते आणि मग आम्ही मंदिराकडं चालत निघालो. गणपतीपुळेत आम्हाला पोहोचायला साडेतीन चार तास लागले असतील साधारण. आणि तिथून पुढं आम्हाला आम्ही दोन अडीच पावणे तीन वाजता मला वाटते दर्शन घ्यायला तिथं आतमध्ये पोहोचलो असेल. माणीपासून अर्धा किलोमीटर असू शकतं हे अंतर. तिथून आम्ही चालतच आलो, म्हणजे गाड्या येत होत्या आतमध्ये पण थोडक्याच येत होत्या, बाकी चालतच येत होती ब-, बरीच लोकं. आणि इथं लाईनीला लागलो, तिथं म्हणत होते लाईनी लाईन लई मोठी आहे, आपल्याला दर्शन घ्यायला उशीर होईल, नको जायला. पण म्हणलं इतक्या लांब आलोय आपण, एवढं खर्च करून म्हणलं दर्शन घेतल्याशिवाय जायचं नाही, त्याच्यामुळं लाईनीला उभे राहिले ते. आणि फटाफटाच दर्शन झालं, काही एवढा वेळ लागला नाही आम्हाला, अर्धा एक तासात दर्शन झालं. आम्ही पावणे तीनला गेलो असेल आणि चारला बाहेर आलो. आता इथं हातपाय धुवायला सोय केलेली होती त्यांनी. ते चिंतनचा लय धिंगाणा झालेला, लय पुढं पुढं पळत होता, त्याच्यामुळं त्याला उचलून घेतला त्यांनी, थोडा घेतला मी थोडा घेतला. तिथं मी फोटो काढत होते त्यांना, व्हिडिओ काढत होते त्यांना, वाटलं फोटोच काढते म्हणून ते थांबलेलं. तर आता इथं पुढं आल्यानंतर पुरुषाची आणि महिलांची लाईन वेगळी होती, तर ते एका एका साईडला गेले, ते चिंतन त्यांच्या मागं पळत होतं, ते परत रिटर्न आले त्याला न्यायला. गाभाऱ्यातला व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला पण तिथं ओरडायला लागले, म्हणले मोबाईल बंद करा, मोबाईल बंद करा. मग परत मी मोबाईल बंद केला. एका साईडला चांदीची बहुतेक मूर्ती होती गणपतीची आणि आतल्या साईडला पाषाणाची होती मूर्ती. आणि आम्ही दर्शन घेतलं, तिथं पाच दहा मिनटं थांबलो, बसलो तिथं आणि मग नंतरनी बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर ही मंदिराचा मी व्हिडिओ काढला थोडासा. मला खूप ह्याचं कोरीव काम आवडलेलं होतं, त्याच्यामुळं मला व्हिडिओच काढू वाटला. आणि वेगळंच असं मंदिर आहे, इथं बसण्यासाठी मंडप आहे आणि आतमध्ये आतमध्ये मूर्ती आणि बाहेरच्या साईडला जी आहे ती मंडप आहे. आणि एक नंबर बांधकाम आहे, खूप छान वाटतं इथं आणि आल्यानंतर प्रसन्न वाटतं. समुद्रकिनारीलाच हे मंदिर आहे, लगेचच बीच लागतोय तिथं. आणि तिथनं बाहेर आम्ही आलो, त्याच्यानंतरने मग आम्ही बीचवर गेलो आणि तिथं घरनं आणलेल्या चपाती, बटाटा आणि खोबऱ्याची चटणी जेवण केलं तिथं बसून एका हॉटेलमध्ये. तिथंच त्यांनी वडापाव वगैरे ऑर्डर केले पोरी पोरींना. वडेच घेतले आम्ही, पाव वगैरे नाही घेतलं, कारण घरनं जेवण वगैरे आणलेलं होतं. इतकं छान वातावरण बघू तुम्ही बघू शकता, एकदम जवळच समुद्र आहे मंदिराच्या.
असं मंदिर आणि शेजारी समुद्र किनार लागतंय. खूप छान वाटतं इथं आल्यानंतर. समुद्रावरती गेल्यानंतर चिंतनचा तर धिंगाणाच होता, नुसता वाळूत खेळत होता, नुसता धिंगाणा धिंगाणा झालेला होता. त्याला वाळूत एक खेळणं सापडलं, त्यांनी त्याच्याबरोबरच मात वाळू गोळा करायला सुरुवात केली. एकदम छान वेगळीच वाळू होती इथं. मुरुड बीचवरती, दापोली बीचवरती वेगळीच आणि इथं वेगळीच, एकदम मऊ मा वाळू इथं होती बघा. आणि एकदम छान वाटत. आणि इतकं खारं पाणी आहे समुद्राचं. ह्या पोरींनी इतकं एन्जॉय केलं, नुसता धिंगाणा घातलेला होता पोरींनी आणि ते बघून खूप आनंद वाटत होता पोरींचं खेळणं बघून. पप्पा इथं बॅग आणायला गेले होते गाडीतनं, गाडीतच बॅगा राहिलेल्या. आम्ही दर्शन घेऊन इकडं डायरेक्ट जेवायला आलो, त्याच्यामुळं गाडीतच बॅगा ठेवलेल्या होत्या. इथं मला वाळू वेगळीच वाटत होती, त्याच्यामुळे मी हातात घेऊन बघितली. तर ते बॅगा आणायला गेले होते, त्याच्यामुळं आम्ही थांबलेलो होतो. पोरींना काय आतमध्ये नेलं नाही, कारण कपडे वगैरे बदलायची होती त्यांना. आणि इथंच मग चिंतन तोपर्यंत खेळत होता. मग चिंतनचे वगैरे कपडे बदलून मग समुद्रात खेळायला नेल्या पोरी. एकदम छान वाटत होतं पोरींना पण. आम्ही ज्या हॉटेलमध्ये बसलेलो होतो त्या हॉटेलमधल्या बायका लय भारी होत्या. त्यांनीच त्यांच्या हॉटेलमध्येच मी बॅगा ठेवल्या आणि बॅगा ठेवून परत घड्याळ, मोबाईल वगैरे त्यांनी त्यांच्या लॉकरमध्ये म्हणजे गल्ल्यातच ठेवले. मग मला त्या समुद्रावरती जाता आलं नाही, तर मला ते मोबाईल वगैरे सांभाळत बसावं लागलं असतं. आर्याने मात्र इथं खूप एन्जॉय केलं. ते बऱ्याच राईडवरती न घाबरता बसली. या राईडला तिच्या पप्पांनी मी लय घाबरतो, पण ते अजिबात घाबरत नाही. आद्विका घाबरते, त्याच्यामुळे ती काय बसलीच नाही ह्याच्यात, बसायला नको म्हणली. आर्याने आणि आद्विकाने पाण्यात मात्र भरपूर एन्जॉय केलं. आद्विकाने, आर्याने आणि चिंतनने पण. चिंतन पण खूप धिंगाणा घालत होता. छोट्या छोट्या लाटा येत होत्या, तिथंच त्याला थांबवलेलं होतं आम्ही. त्याच्यामुळे तो आतले पळायला बघत होता, पण त्याला पळून दिले आणि त्याचे पप्पा होतं तिथं. त्याच्यापाशी एक माणूस तटस्थच उभाच लागतो, नाहीतर तो काहीतरी उद्योग करायची भीती वाटते. सगळं एन्जॉय झाल्यानंतर वाळे पूर्ण शिरलेले कपडे आहेत, त्याच्यासाठी आंघोळीला रूम बघितले आम्ही आणि तीन चार बादल्या आम्ही आंघोळीला घेतल्या पोरींना आणि आम्हाला. आणि तिथं आंघोळ केलो आणि तिथून आम्ही आंघोळीला पाणी मस्त गरम मिळालं, पण बाथरूम इतकं घाण होतं की काय बोलूच नका. आणि लोकांनी त्या बाथरूममध्ये पॅम्पर्स वगैरे पण टाकलेले होते.
तर लोक आंघोळ करतात, सगळं करतात, पण घाणी करून जातात. इतकं घाण वाटत होतं ते बाथरूम. मी पाचच मिनटात पोरींना आंघोळ्या वगैरे घालून बाहेर काढलं. मी तिथं काही जास्त वेळ थांबूनच दिलं नाही त्यांना. त्यानंतर आम्ही घरी जायला निघालो. काही हॉटेलला आम्ही जेवलो खेडमध्ये, पण तिथं काही आम्हाला जेवण आवडलंच नाही. त्याच्यात हळद आणि मोहरी जास्त होती, त्याच्यामुळं आम्ही काही नीट जेवलंच नाही. घरनं आलेलं तेच खाल्लं आम्ही. मांसाहारी त्यांचं होतं चांगलं, पण शाकाहारी अजिबात चांगलं नव्हतं. मला जास्त काही फिरायला भेटलंच नाही, पोरींना एन्जॉय करायला भेटलं एवढंच बास. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा आणि नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.